नमस्कार, मी शीतल, Sheetal kitchenमध्ये स्वागत करत आहे. आज आपण माहीमचा हलवा बनवणार आहोत आणि माहीमचा हलवा बनवण्यासाठी योग्य प्रमाणे सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि परफेक्ट असा माहीमचा हलवा बनतो, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्कीच पहा. आज चला तर आपण आता माहीमचा हलवा बनवूया.
कराची हलवा बनवण्यासाठी हे एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, हे तूप आहे, हे काजू आहेत, हे दीड वाटी साखर आहे, केशर पाण्यात भिजवून घेतलेला आहे, मगज बीज आहेत आणि हा लिंबाचा रस आहे. प्रथमतः आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी याच्यात पाणी घालून आपण स्लरी बनवूया. हे मगज बीज आहेत ते थोडे रोस्ट करून घेणार आहोत. गॅ गॅस ऑन करून आपण हा टोप ठेवणार आहोत आणि या टोपामध्ये पाक बनवण्यासाठी दोन वाट्या हे पाणी घालणार आहोत. दोन वाट्या पाणी घातल्यावर याच्यात आपण ही दीड वाटी साखर घालणार आहोत आणि याचा एक तारी पाक बनवणार आहोत. कराची हलवा बनवण्यासाठी एक तारी पाक लागतो. मगज बीज चांगले रोस्ट झालेले आहेत. आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊया. ही पहा, कॉर्नफ्लॉवरची आपण आता स्लरी बनवून घेतलेली आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे ती आपण आता ह्या पाकामध्ये घालून घेऊया. घालताना आपण ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी ढवळून घ्यायची, कारण कॉर्नफ्लॉवर हे तळाला चिटकून राहतं, म्हणून ते असं मिक्स करून हे आता आपण घालून घेऊया. गुठळ्या होऊ नये म्हणून हे कॉर्नफ्लॉवर आहे ते पाकामध्ये घातल्यावर सारखं आपण हलवत राहायचं. चार चमचे तूप घातलेलं आहे आणि हे कॅरमलाइज होऊ नये म्हणून ह्याच्यात आपण लिंबूचा हा रस घालणार आहोत. लिंबूचा रस नाही तर थोडंसं व्हिनेगर घातलं तरी तरीही चालेल. याच्यानंतर आपण हे मगजबीज घालणार आहोत आणि चांगलं याला कंटिन्युअसली मिक्स करून घेणार आहोत. रंगासाठी आपण हे केशर भिजत घातलेलं आहे ते घालणार आहोत. हे पहा, हे आता टोपापासून असं सुटायला हवं. आपला हलवा बनत आलेला आहे. आपण ह्याच्यात मगजबीज आणि छान कलर येण्यासाठी केशरही घातलेला आहे. आता हे आपण हा तेलाचा हात लावलेला डबा आहे, त्याच्यात हे काजू लावलेले आहे, ह्याच्यात आपण काढून घेऊया.
हे पहा, कराची हलव्याचं मिश्रण तर मी या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि सेट करायला ठेवलेलं आहे. हे थंड झाल्यानंतर त्याचे आपण चौकोनी काप करून घेणार आहोत आणि मग आपला कराची हलवा रेडी आहे. आता हलवा थंड झाल्यावर त्याचे मी हे चौकोनी काप करून घेतलेले आहेत आणि खाली काजूही लावलेले आहेत. हलवा अतिशय छान असा बनलेला आहे. रंगासाठी केशर घातलेला आहे, पण ते केशरचा सुवासही तेवढाच छान येतो आहे आणि स्वादही चांगला येत आहे. तेव्हा हा कराची हलवा अशा पद्धतीने तुम्हाला करायचा असेल तर माझा हा व्हिडिओ तुम्ही लग नक्कीच पहा आणि माझ्या Sheetal kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.